राजकारणात जायचं नाही, समाजालाही माझं जायचं नाही. फडणवीस साहेबांना मी संधी दिलेली, त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी, नंतर आचारसंहिता लावावं. त्यांनी जर आचारसंहिता लावली मराठ्यांना डावलून तर मराठ्यांचं वाटोळं करायला जबाबदार फक्त फडणवीस साहेब असणार आहेत, दोषी फक्त फडणवीस साहेब आहेत. आणि बाजूला का मराठ्यावर तुम्ही कोपलात एवढे? ज्या मराठ्यांच्या जीवावरती तुमचं राजकीय करिअर घडलं, ज्या मराठ्यांच्या जीवावरती तुम्हाला त्या खुर्च्या मिळाल्या, आज जे शान के साथ तुम्ही हसताय, ज्या गाड्यात मोठमोठ्या आलिशान गाड्यात बसताय, हे फक्त मराठ्यांच्या मतामुळे. आणि मराठ्यांचे पोरं आज आरक्षण मागतायत. आमच्यावरती काय वाईट वेळ आणून ठेवली तुम्ही ही विनाकारण गरज नसताना. आणि तुम्ही मराठ्यांना डावलून तुम्हाला वाटत असेल मराठा वेगळा ठेवू आणि यांना बाकीच्यांना जोडून आपण निवडणुका लढू, तर ही तुमची भूल आहे.
त्यांचं म्हणणं आहे कायदेशीर अडचण होईल, कायदेशीर अडचणीचा विषय मांडला.
काय अडचण आहेस? ज्यावेळेस तुम्ही अगोदर त्या ओबीसीच्या जाती घातल्या शे दीडशे सुरुवातीला, नंतर त्या साडेचारशे पाचशे कसं काय झाल्या? त्यावेळेस कायदेशीर अडचणी नव्हत्या का? पोट जाती आणि उपजाती म्हणून घातल्या, मग मराठ्यांची पोट जात कुणबी होत नाही का? आमचे तर सगळेच सणवार सारखे आहेत, रुटी बिटी व्यवहार आहेत, रूढी परंपरा सारख्या आहेत, त्यांच्यात आणि आमच्यात काहीच फरक नाही, व्यवसायात नाही, त्यांच्या आमच्या चालण्या बोलण्यात नाही. मग जर एकाला कुणबी आणि दुसऱ्याला नाही, ज्याला नाही घ्यायचे नका घेऊ देऊ, जबरदस्ती थोडी आहे. ज्याला घ्यायचं ते घ्या, नाही तर घेऊ नका. तुम्ही मराठा आणि कुणबी एकही अंमलबजावणी करून टाका, बाकीचं होऊ शकतं. हे कसं काय होत नाही? तुम्ही मराठ्यांना डावलून तुमचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही. तुम्हाला वेळ आल्यावर दोन हजार चोवीसला कळन. आता तारखा डिक्लेअर फक्त करा, मराठ्यांना न देता, मग तुम्हाला कळत. मी तर पुन्हा सांगतो की मला राजकारणात जायचं नाही, समाजालाही माझं जायचं नाही. फडणवीस साहेबांना मी संधी दिलेली, त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी, नंतर आचारसंहिता लावावं. त्यांनी जर आचारसंहिता लावली मराठ्यांना डावलून तर मराठ्यांचं वाटोळं करायला जबाबदार फक्त फडणवीस साहेब असणार आहेत, दोषी फक्त फडणवीस साहेब आहेत. आणि भाजपमधल्या मराठ्यांनाही मी आज पुन्हा एकदा जाहीरपणानं सांगतो, माझी इच्छा नाही राजकारणाकडे जाण्याची, माझ्या समाजाची नाही, आणि आमचा तो ट्रॅक नाही, आमचा तो रस्ताच नाही राजकारण. आमचं ध्येय होतं आरक्षण मिळवणे, एवढंच होतं. सगळ्या मराठ्यांचं काम करण्यासाठी मी आंदोलन उभा केलेलं आहे. सगळ्या पक्षातले असतील, शेतकरी असतील, गरीब असतील, यांच्यासाठी मी आंदोलन उभा केलेलं आहे की गोरगरिबांना आरक्षण मिळावं यासाठी मी केलेलं आहे. आता म्हणून भाजपातल्या मराठ्यांना सांगतो की त्याच्यात तुम्ही सुद्धा आहे. मला सगळ्या मराठ्यांसाठी काम करायचं आहे, मला सगळ्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे. मग तुमच्या नेत्याला तुम्ही का म्हणत नाहीत की तो आरक्षण दे म्हणून?
मला का दोषी धरताय तुम्ही? माझ्याकडे काय पर्याय आहे? जर फडणवीस साहेबांनी आरक्षण नाही दिलं तर राजकारणाकडे गेल्याशिवाय पर्याय काय? कारण तेच केंद्र आहे, सत्ता केंद्र आहे, तेच राजकारण आहे की आरक्षण देऊ शकतं. मग तिकडे जावंच लागणार आहे मला माझ्या समाजासाठी किंवा भाजपमधल्या मराठ्यांसाठी. भाजपमधल्या मराठ्यांचे सुद्धा पोरं सुधारावेत म्हणून मला नाविलाजानं तुमचेच लेकरं मोठे व्हावेत म्हणून मला त्या राजकारणाकडे जायला लागतंय. मी कुठं स्वतःहून चाललोय? आणि जर असं वाटत असेल मी राजकारणाकडे जाऊ नये, माझा समाज जाऊ नये, तर भाजपमधल्या गोरगरीबपासून श्रीमंत मराठ्यांपर्यंत सांगतो, तुमच्या नेत्याला तुम्ही जाऊन सांगा, आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाहीये की मराठ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याची अंमलबजावणी करा. तुम्हाला सांगतो, मी शब्दाला पक्का आहे, फिरून राजकारणाकडे दिसणार सुद्धा नाही, शब्द सुद्धा काढणार नाही. पण तुम्ही नाही दिलं, माझा नाविलाज आहे. भाजपमधल्या एकाही मराठ्यांनी माझ्यावर रुसायचं नाही, उलट मराठ्यांच्या बाजूनं भाजपमधल्या मराठ्यांनी उभं राहायचं. कारण तुमच्या लेकराशी तुम्ही दगा फटका करू नका, कोणत्या पक्षात मराठा असू द्या, ते mahavikasaghadi असू द्या, mahayuti असू, स्वतःच्या लेकराशी दगा फटका करू नका मराठ्यांना. स्वतःचे लेकरं वाचवा, ते मोठे करा, नेते मोठे करायचं आता बस करा. जर आरक्षण नाही दिलं तर, ही माझी हात जोडून सगळ्यांना विनंती. आणि फडणवीस साहेबांना सांगतो, तुम्ही चूक करू नका, मराठ्यांना आरक्षण न देताच आचारसंहिता लावायची, कारण मराठे डावलून तुम्हाला सत्ता हस्तगत करताच येऊ शकत नाही आणि तुम्हाला बघा.